विधानसभा निवडणूक सन दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते बारा दरम्यान शिर्डी शहर आणि सावळविहीर येथे मार्च घेण्यात आला सदर रूट मार्च करिता सी आर पी एफचे तीन अधिकारी एक प्लॉटून व शिर्डी पोलीस स्टेशनचे सहा अधिकारी वी अमलदार हजर होते शिर्डी पोलीस स्टेशन इथून शिस्तबद्ध पद्धतीनं निघालेले पोलीस बांधवांचे पथसंचलन शिर्डीच्या रस्त्यांवरून जात असताना दुतर्फा नागरिकांनी गर्दी केली होती शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर पथसंचलन पार पडलंय आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एस पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी परिक्रमा मार्गा लगत प्लॉट लगत मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडवाल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणार एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर यात कूपन स्क्रॅश करा आणि मेवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार मोटरसायकल फ्रीज टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेट वस्तू सुद्धा त्याचबरोबर ओप्पो मोबाईल सह अन्य मोबाईल वर भरघोस आमचा पत्ता भाजी मार्केट रोड साई निर्माण कॉम्प्लेक्स गाळा क्रमांक चार संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्याहत्तर अठ्याहत्तर अठ्यात्तर तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात